तर मंडळी इकडे बघताय आज मस्तपैकी आपण गावठी कोंबडा आणलेला आहे, खास पप्पाने आणलेला आहे. पप्पा किती किलोचा आहे?
पावणे दोन किलोच आहे.
काकी आता वडे बनवायला चालू करते. आपल्या इकडे वडे काही रेडी झालेले आहेत आणि बघताय केवढे मस्त फुगलेले आहे बघा. मस्तपैकी गावठी कोंबड्याचं chicken आपण रेडी केलेला आणि हा इकडे बघताय आपण गावठी कोंबड्याचा ना झणझणीत रस्सा बनवलेला आहे. अजीबाई बघताय मस्तपैकी गावठी कोंबड्याचं chicken बनवलेलं आहे आपण.
आ आ,
आता टेस्ट करून सांग कसं झालंय.
मस्त आहे.
आवडला काय?
आला.
इकडे ना आता सर्व आपली घरातील मंडळी जेवायला बसलेले आहेत. बघताय हा पावणे दोन किलोचा जवळपास आहे. साईज मोठी आहे पण पप्पा दिसायला पण मोठाच वाटतोय.
हो, एकदम मोठ्या साईजचा आहे.
बघताय हट्टा कट्टा आहे. आहे आज मग स्पेशल गावठी कोंबड्याचा ना,
हम्म, गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सुक पण बनवूया.
गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सुका, भारी मजा असणार आहे.
हो.
हा नाही काय त्याला काय बोलतात
अवनी कोको आणले कोको आज.
बाई? कसं ओरडतो कोको?
हा?
कोको ओरडतोय.
क-
आजी काय कोका करताय?
<laughs>
आज मस्तपैकी आपण गावठी कोंबड्याचा रस्सा बनवणार आहोत.
हो हो.
आजीचा फेवरेट ना जी. मग काय सुका की रस्सा?
सुका.
दोन्ही पण, दोन्ही पण खाऊया
हो, दोन्ही.
रस्सा पियाला.
मस्तपैकी. आमच्या आजीला ना chicken मटन मच्छी जाम भारी आवडतं.
हा.
आजी अगोदर आम्ही गावाला जायची मस्तपैकी बारीक करून द्यायची ना आजी, जाम भारी बनवायची
हो.
किती किती मग एकदम किती कोंबड्या कापायच्या आम्ही गेल्यावर?
आजी.
दोन.
की आम्ही कधी पण गावाला यायचो ते आजी मस्तपैकी आम्हाला गावठी कोंबड्याचा सुक्का बनवून द्यायची ना आजी.
हो.
तर मंडळी इकडे ना काकी आता वडे बनवायला चालू करते बघताय. इकडे काकी पीठ ठेवला होता ना रात्री, काय काय याच्यामध्ये घातलंय?
हा, रात्री ठेवलेलं. त्याच्यात ते गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडा रवा.
गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि थोडा रवा घालून काल रात्रीच आपण ठेवला होता, म्हणजे कसं पीठ चांगला आंबतो. तर आता ना काकी इथे वडे आतमध्ये घालून घेते. हे बघताय आपले वडे कसले मस्त फुगताय जरा, हे बघा मस्त फुगलेला आहे वडा. तर मंडळी इकडे बघताय आपल्या इकडे वडे काही रेडी झालेले आहेत आणि बघताय केवढे मस्त फुगलेले आहे बघा. तर काकी आज मस्तपैकी आपल्या एकत्र जेवणाचा बेत आहे ना.
आपला chicken वड्याचं बेत आहे.
हा सर्व फॅमिली एकत्र मिळूनच आम्ही आज जेवणाचा बेत करतोय आणि ती पण गावठी कोंबडी आहे ना काकी?
गावठी कोंबडा आणला नाही पप्पाने.
हा गावठी कोंबड्याचा मस्तपैकी झणझणीत रस्सा आणि सुक्का बनवायचा आहे.
बाई तू त्या त्याला पकडशील का? का पकडत नाही? नाही चावत नाही कोंबडा.
चावल नाही चावल तो तुला आता. बोलवू बोलवू काय? ये कोको ये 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 कोको ये.
नाही
अबघ येत आहे, अबघ येत आहे, अबघ.
बाई त्याला आपण भात घालायचा, भात घालायचा त्याला. हो त्याला भात घालूया.
इकडे आपण वाटप बनवायला चालू करतोय. हा इकडे कांदा आणि खोबरा भाजून घेतला होता आपण आणि इकडे ना थोडंफार रेडी म्हणजे सुरुवातच केलेली आहे. इकडे थोडाफार आपण वाटप बनवून झालेलं आहे.
तर मंडळी इकडे ना कटिंग करून झालेला आहे कोंबडा. आता थोडेफार याचे छोटे पीस करायचे आहेत. हे पूर्ण म्हणजे असे मोठे मोठे आहेत. बघ ते लॉलीपॉप वगैरे सर्व ना अलग अलग काढून घेतलेले आहे. इकडे आता ना बघा असे छोटे छोटे पीस मध्ये कटिंग करतोय. हे सुक्याला पण घालायचं आपल्याला, त्याच्यासाठी असे पीस अलगसे करायचे. पावणे दोन किलो chicken आणलेलं आहे. आता सर्व हे कटिंग करून घेऊया. तर मंडळी इकडे आई ना आता राईस घालायला सुरुवात करते. आई किती वाटे राईस घेतले?
मी पाच वाट्या घेतल्यात आपल्या नऊ माणसांना.
पाच वाटे आहेत ना?
हा, कारण वडे असले ना की भात आम्ही जास्त खात नाही, वडेच जास्त खातो.
हो, आमची कशी माणसं जवळपास नऊ माणसं आहेत, तर त्याच्यानुसार आम्ही पाच वाटे घेतलेले आहेत. तर आता भात शिजायला ठेवते आई. म्हणजे आता ना आपण इकडे सुका chicken बनवायला चालू करतोय. इकडे फोडणी द्यायला घेतोय. पहिला कांदा घालून घेतलाय आणि तिकडे काय की रस्त्यासाठी आहे ना, हा इकडे रस्त्यासाठी आहे आणि हा इकडे सुक्यासाठी आहे.
हो, रस्स्यासाठी
दोन्ही एकत्रच आपण बनवतोय. इकडे तेजपत्ता सुद्धा घालून घेतोय इथे आतमध्ये. कांदा चांगला आपण परतवायला ठेवलेला आहे. तर मंडळी काय आपण पूर्ण कटिंग केलेलं chicken आहे आणि त्याच्यामध्ये वाटप केलेला मसाला घातलाय. आता याच्यामध्ये गरम मसाला घालून घेतोय. थोडा टाइम मॅरिनेट करायला आपण ठेवला होता, का की आला लसूण पेस्ट पण लावले ना.
लावलेली.
याच्यामध्ये हळद घालून घेतोय आता. याच्यामध्ये आपण आता घरगुती मिरची पावडर घालून घेतलंय.
हे बघ, हे मी ना लसणीचे कांदे टाकते, हे खायला छान लागतात भाजीवर.
हा, आम्ही ना म्हणजे असे अख्खेच ठेवतो आणि असे chicken मधले कांदे असेच जेवताना खातो.
हा, ते खायला एकदम छान लागतात.
इकडे आपण ना रस्स्यासाठी अलगसे chicken काढून ठेवलं आहे. याच्यामध्ये पण वाटप केलेला मसाला घातलाय आणि हळद घालून घेतले. आता लाल तिखट मसाला घालून घेतोय. आपण ना रस्स्यासाठी मस्तपैकी याच्यामध्ये chicken घालून घेतलेलं आहे.
बोला.
त्यामध्ये ना थोडासा पाणी घालून घेतलंय आपण. सर्व ना मसाला वगैरे वाटप केलेला मिक्स होण्यासाठी थोडासा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतोय. इकडे ना आपण chicken जो सर्व मसाला वगैरे घालून घेतला होता तो मिक्स करून घेतोय. सर्व याच्यामध्ये आपण घरगुती मसाला, हळद पावडर, आलं लसूण पेस्ट वगैरे सर्व लावून घेतला होता. इकडे ना आपण chicken मध्ये घालायला हे काजूगर सुद्धा काढलेले आहे. काजूगर आणि chicken एकदम भारी कॉम्बिनेशन आहे, जाम भारी लागतो. आता इकडे बघताय आपले कांदा, तेजपत्ता, सर्व लसूण छानपैकी परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता chicken घालून घेतोय. इकडे काजूगर सुद्धा घालून घेतले.
मिक्स करण्यासाठी थोडासा पाणी घालून घेतलाय आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेतोय. सुक्यामध्ये कसं पाण्याची जास्त गरज नाही लागत, त्यामुळे कमीच घातलंय. तर मंडळी इकडे बघताय आपला जेवण रेडी झालेला आहे. इकडे हा मस्तपैकी गावठी कोंबड्याचा chicken आपण रेडी केलेला आणि हा इकडे बघताय आपण गावठी कोंबड्याचा ना झणझणीत रस्सा बनवलेला आहे. रस्सा मेन ना पियाला जाम भारी मजा येते. तर इकडे टोप भरून आपण रस्सा बनवलेला आहे. आणि इकडे हे आपले वडे आहेत, हे बघा मस्तपैकी कोंबडी वडे बनवलेले आहेत. आणि हा इकडे राईस आहे. आजीबाई बघते मस्तपैकी गावठी कोंबड्याचं chicken बनवलेलं आहे आपण.
आ आ
आता टेस्ट करून सांग कसं झालं या.
आ
तुझं फेवरेट हा गावठी?
हो
आजीला गावठी कोंबड्याचा रस्सा जाम भारी आवडतो ना आजी?
हो.
आजीबाई टेस्ट करताय मस्तपैकी. आज आपण खास गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सुका बनवलेला.
मस्त झालाय,
आजी कसा आहे, आवडला काय?
मस्त आहे. आवडला.
आजीला पण आवडलाय. तर मंडळी आता आपण जेवायला बसलेलो आहोत मस्तपैकी. इकडे फक्त एक कोंबडी वडे आहेत, त्याच्यानंतर लाल झणझणीत आपण गावठी कोंबड्याचा रस्सा बनवला होता तो घेतलाय.
आंबट
इकडे कांदा लिंबू आहे आणि हा सुका chicken आपण बनवलेला आहे.
मसाला
इकडे ना आता सर्व आपली घरातील मंडळी जेवायला बसलेले आहेत.
तुला ते उकळवलेली फोडा दे. हा आता दम रे दम आधी बघ.
त्याला आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालाय आपला मस्तपैकी gavthi chicken. त्याला लिंबू मस्तपैकी पिळून घेते त्या सुक्यामध्ये आणि रस्स्यामध्ये.
रस्सा पण मस्त झालाय. हम्म. अजिबात तिखट नाही, गावठी सारखा झाला.
टेस्ट करून बघतोय कसा आहे.
आता तुरी वरणाच्या पाठी असला तर.
एकदम जबरदस्त झालाय, मसाला पण एकदम भारी झालाय. आणि हा इकडे रस्सा आहे, गावठी कोंबड्याचा मेन रस्सा ना जाम भारी लागतो.
गरमाच्या पाठी.
हा जबरदस्त, एकदम झणझणीत झालाय. तर मंडळी आज मस्तपैकी आपला ना गावठी कोंबड्याचा chicken आणि कोंबडी वड्यांचा बेत होता आणि सर्व आपली फॅमिली एकत्र येऊन आपण जेवण बनवलं आणि छान प्रकारे जेवण खाऊन झालेलं आहे. आजीबाई सुद्धा होत्या आपल्या, तिचा पण मस्त पोट भरून ती जेवली, आज chicken होतं तर. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.